पांडुरंग कांती दिवे तेज झळकती, रत्नकीळ फाकती प्रभा, अगणित लावण्य तेज पुंजाळली, न वर्णवे ते तिची शोभा. कानडा हा विठ्ठलू कर्नाटकू, येणे मज लावी एला वेदू, खोळगुंथी घेऊनी खुनाची पालवी, आळविल्या निधी साधू. शब्दविन संवादू दुजे विन अनुवादू, शब्दविन संवादू दुजे विन अनुवादू, हे कैसे निगमे परेही परते बोलणे खुंटले, वैखरी कैसे निसांगे. कानडा हो विठ्ठलू कर्नाटकू, येणे मज लावी एला वेदू. भगवंताच्या सेवेमध्ये असताना मी Sanjay Kalwaghe Patil तुमचे माझ्या चॅनलमध्ये स्वागत करतो आहे. साधना झाल्यानंतर दोन शब्द मायबाप श्रोत्यांशी बोलावं अशी मनोमन बऱ्याच दिवसापासून इच्छा होती. शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून मी अनेक भाग माझे प्रसारित केलेले आहेत. काही माझ्या जाणत्या आणि जाणकार प्रेमी मंडळींनी मला आग्रह केला की महाराज, तुम्ही जे आमच्याशी बोलता तशाच प्रकारचा संवाद तुम्ही चॅनलच्या माध्यमातून करावा, आम्ही ते ऐकत जाऊ. म्हणून त्यांच्या आग्रहाखातर मी देवाबद्दल दोन शब्द तुमच्यापर्यंत बोलणार आहे. अखिल ब्रह्मांड नायक, अखिलकोट ब्रह्मांड नायक परमात्मा यांचं स्वरूप कोणीच जाणू शकत नाही. महाराज या अभंगातून तेच विशद करतात. माऊलींनी अभंगामध्ये विठ्ठलाचं वर्णन करताना सांगितलेलं आहे की तो विठ्ठल शब्दाच्या पलीकडे आहे, कसा आहे, काय आहे. परंतु त्या त्याच्या अगोदर चारशे चारशे वर्षापूर्वी संत तुकाराम महाराज होऊन गेले. छत्रपती शिवरायांनी सुद्धा त्यांचे कीर्तन ऐकलेले आहेत. त्यांच्या कीर्तनाला आवर्जून महाराज असत होते. लोहगाव येथे कीर्तन करत असताना म्लेंछांना खबर लागली की छत्रपती शिवराय हे तुकाराम महाराजांच्या कीर्तनामध्ये बसलेले आहेत. त्याबद्दल अनेक विचारवंताचे अनेक मत आहेत, परंतु एका विचारवंताने प्रगट केलेला विचार मी तुमच्यापुढे मांडतो. छत्रपतींना पकडण्यासाठी म्लेंछ सैन्य सैन्य आलं आणि तिथून महाराज गेले, पसार झाले. त्या घटना रंगवून काही कीर्तनकार सांगतात. तर महाराजांना सिद्धी प्राप्त होते तुकाराम महाराजांना, आणि वरुण राजांनी त्या वरुण राजाने राजाला त्यांनी प्रार्थना केली, हे वरुण राजा तुम्हाला वाचव, हे भगवंता, हा स्वराज्य रक्षक, स्वराज्याची स्थापना करणारा हा जो तरुण आहे, या तरुणाला अशा प्रकारचं म्लेंछ धरून नेतील तर मग माझ्या कीर्तनाची बदनामी होईल. अशा प्रकारचे तुकाराम महाराजांचा तो संदर्भ, आणि ते धोधो पाऊस पडला आणि त्या म्लेंछ सैन्याची फजिती झाली, महाराज पसार झाले. अशा प्रकारचा एका विचारवंताने विचार मांडले आहेत. छत्रपतींचा विचार, त्यांना कर्मयोगाचं शिक्षण देणारे संत मंडळी, त्यांचा एक अभंग आहे. त्या अभंगामध्ये महाराज सांगतात, कारे नाठवीसी कृपाळू देवासी, पोसतो जगासी एकलाची, फुटती तरुवर उष्ण काळमासी, जीवन तयासी कोण घाली. महाराज प्रश्न करतात आपल्याला की तू पर परमात्म्याला का आठवत नाहीस? ज्या परमात्म्यानं आपल्याला निर्माण केलं आहे, विश्व निर्माण केलं आहे आणि हा एकटाच सगळ्या जगाला पोचतो, तर तू त्याला का आठवत नाही बरे? तू अश्रद्धा निर्माण कशी काय करू शकतो? काही लोक देवाला मानतच नाही. त्याबद्दल मला खूपच तुम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे थोडं पुढं चालून. या अभंगाचं थोडक्यात सारांश सांगतो आणि पुढे जाऊया. काही लोकांचं मत आहे की देव नाही, अस्तित्व नाही. मग तुकाराम महाराज म्हणतात की ज्या ठिकाणी खडक आहे तिथं जे झाडं उभे आहेत ते कोणाच्या भरोश्यावर आहेत? फुटती तरुवर उष्ण काळमाशी, जीवन तयासी कोण घाली. भर उन्हाळ्यात वसंत ऋतूमध्ये माघ महिन्यामध्ये ऊन असतं आणि त्यावेळेस झाडाला पालवी फुटते, तर त्यावेळेस त्या झाडांना पाणी कोण घालतं असं महाराजांचा प्रश्न आहे. आणि हे प्रश्न तुम्हाला सुद्धा पडत असतील.
जर ही ब्रह्मांड निर्माण झालेलं आहे, आपोआपच झालं का? अनेक त्यात मुद्दे आहेत, फाटे फुटू शकतात. नकारात्मक विचार करणाऱ्यांनी ईश्वराचं अस्तित्व अमान्य केलेलं आहे. परंतु माझ्या साक्षात असं अनुभवात आलेलं आहे की आमच्या शेतामध्ये एक भली भली मोठी शिळा निघाली होती. आम्ही शेत साफ करत असताना, हेच ते शेत आहे जिथं आम्ही मोठमोठे दगडं फोडण्यासाठी एका कारागिराला बोलावलं आणि जेव्हा त्याने त्या दगडाचं निरीक्षण केलं, त्यातील एक दगड असा होता की बाकीचे दगडं फोडू शकतो पण हा दगड आम्ही फोडणार नाही. तर म्हणे का? तर त्याला डोळा आहे. तो डोळा आहे तो अर्धवट खाली दबलेला होता, तो उकरून त्याला वर काढणं होतं. एक डोळा दिसला. तो कारागर निघून गेल्यानंतर माझ्या मनात प्रश्न आला की हा दगड जर एक डोळा आहे तर दुसरासुद्धा असू शकतो. म्हणून मी घरून तिकास आणला, त्याला जाऊ दिलं. बाकीचे दगड आम्ही धुऱ्यावर नेऊन कशी तशी लोटत नेऊन दोघांनी, उभयता माझी पत्नी आणि मी, ते दगड आम्ही कसेबसे धुऱ्यावर नेऊन लावले. आणि हा दगड आहे त्यांना खाली खाली खोदल्यानंतर जाणवलं की त्याला दुसरासुद्धा डोळा आहे आणि ते हे स्वरूप आहे की जे माझ्या मागं आहे. त्याला दोन डोळे आहेत. दररोज व्हिडिओच्या सुरुवातीला मी तो फोटो टाकत असतो आणि याची सेवा करत असताना माझ्या जीवनामध्ये अनेक प्रसंग घडले, अनेक साधने माझं माझं चित्त लागलं, परंतु अपरिहार्य कारणामुळं माझं दुर्लक्ष झालं. आम्ही त्याची पूजा अर्चा करत असतो आणि इथं येऊन साधना करतो. सकाळी काकडा, संध्याकाळी भजन, हरिपाठ वगैरे करून मग घरी जातो. हे गावापासून तीन किलोमीटर अंतरावर स्थान असल्यामुळं उन्हाळ्यामध्ये फारसं इथं येऊ येणं होत नाही. हे जर दुसऱ्याच्या एखाद्या भोंदूबाबाच्या हाती लागलं असतं तर त्यानं मोठं मंदिर बांधून वर्गणी जमा करून समाजामध्ये प्रतिष्ठा मिळवली असती. परंतु माझा स्वभाव असा आहे की जे झालं आपल्याकडून जेवढी शक्य होईल तेवढी सेवा करायची. तर पत्र टाकले होते आम्ही, परंतु काही लोकांनी ते पत्र खून घेऊन गेले.
आणि त्यामुळं आता करायचं तर जरा मजबूत काम करायचं म्हणून आम्ही ते बाजूला राहू दिला. हा विषय आपण नंतर केव्हा तरी बोलूया. परंतु देवाचं अस्तित्व अमान्य करणाऱ्यांना माझा हा प्रश्न आहे की एखादा शिळेमध्ये एक कोरीव नैसर्गिक पद्धतीनं त्याला आम्ही असं पाहिलं की तो नैसर्गिकच खालून जमिनीतून निघालेला आहे. कोरीव काम कोणत्या प्रकारचं मूर्तीचं घडण घडण केलेली नाही. आणि अशी ही मूर्ती आमच्या शेतामध्ये आहे. मी रोज संध्या करण्यासाठी येत असतो. माझी श्रद्धा आहे. त्यांना पुष्प वगैरे अर्पण करून मी आपली सेवा करत असतो. असो, भगवंताचं अस्तित्व अमान्य करणाऱ्या माणसाला हे कळणार नाही, परंतु भगवंताचं अस्तित्व खऱ्या भक्ताला जाणवत असतं, अनुभव येत असतात. देव हा अनुभवाचे विषय आहे, तो दिसण्याचा विषय नाही. सूर्य, चंद्र, तारे हे जे आपल्याला दिसतं हे सगळं जग भासमान आहे. सत्य जे आहे ते दिसतच नाही. निर्गुण निराकार परमात्मा सगुण साकार रूपात भक्तामुळे येतो, हेच सगळ्या साहित्याचा सार आहे. आणि म्हणून तुम्हाला माझे हे शब्द पटत नसतील तरी माझी मात्र एवढी श्रद्धा आहे की ईश्वराचं अस्तित्व आहे आणि ते टिकून राहणार आणि ते अबाधित आहे म्हणजे आहे. हे मला माझ्या स्वतःच्या अनुभवानं मी सिद्ध झालेलं आहे. मला अनेक प्रकारच्या सिद्ध्या तुमच्या मायबापाच्या कृपेनं प्राप्त झालेल्या आहेत. अनेक भक्तांनासुद्धा अनुभव माझे आलेले आहेत. मी जे बोलतो ते सत्य होत आलं आहे. आणि हे मला दिलं देणारे जे आहे ते नामस्मरणाच्या, चिंतनाच्या आणि भगवंताच्या श्रद्धेच्या आश्रयानं होतं. माझे सद्गुरू फुलसिंग महाराजांनी मला या मार्गावर लावलं, त्यांचे मनस्वी आभार मानतो आणि आजचा भाग इथे थांबवतो. धन्यवाद.